shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या सतरा ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात चार सोमवार आलेले आहेत आणि उद्या चौथा श्रावण सोमवार जो आहे तर तो असणार आहे. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत सुद्धा आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून तो भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा महादेवाला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण व्रत करून महादेवांची पूजा करत असतो. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून वाहिले जाते. तर या चौथ्या श्रावण सोमवारचे शिवामूठ असणार आहे जवस. जवस हे धन आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपण भगवान महादेवांना जवस ही शिवामूठ वाहिली तर आपल्याला कधीही धन धान्य संपत्ती ही कमी पडत नाही. तसेच जवस ही आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी आपण भगवान महादेवांना जवस अर्पण केली तर वर्षभर आपलं आरोग्य हे निरोगी आणि उत्तम राहते आणि त्यामुळे श्रावण महिन्यातील सोमवारचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शिवपूजेसोबतच व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा नक्की लावा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. फक्त एक दिवसात तुमची इच्छापूर्ती होईल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा दिवा कधीही लावू शकता. दिव्याला धार्मिक कार्यात खूप महत्त्व आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. हा दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, अज्ञान दूर होते आणि सुख समृद्धी ही वाढत असते. दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. या ठिकाणी जर आपण या दिवशी हा दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करतायत, कष्ट करत आहे, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. जर उद्या संध्याकाळी तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तसेच तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामे पूर्ण होत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि तिळाचं तेल घालायचं आहे. पहा, तिळाचंच तेल घालण्यास तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंग टाकायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे शिवलिंगाजवळ हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि एकूण एक्केचाळीस दिवस तुम्हाला पुढे असाच दिवा जो आहे तर तो महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. जर काही कारणाने एखाद्या दिवशी मंदिर बंद असेल तर हा दिवा तुम्हाला मंदिराच्या पायरीवरती लावायचा आहे. मंदिराच्या पायरीवर किंवा मंदिराच्या आसपास हा दिवा तुम्ही कुठेही लावला तरी सुद्धा चालेल, परंतु एक्केचाळीस दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक्केचाळीस दिवस पूर्ण होण्याच्या अगोदरच तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. जरी तुमची इच्छा अगोदरच पूर्ण झाली तर तुम्हाला उपाय हा तिथेच बंद करायचा नाही, एक्केचाळीस दिवस तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. जर काही कारणास्तव तुम्ही उपाय सुरू केला आणि मध्येच तुम्हाला काही अडचणी आल्या तर ते दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच पहिले चार दिवस तुम्ही हा उपाय केला, पाचव्या दिवशी तुम्हाला काही अडचण आली तर चौथा दिवस पकडून तुम्हाला पुढचा पाचवा दिवस काउंट करायचा आहे आणि अशा पद्धतीने एक्केचाळीस दिवस हा दिवा तुम्हाला मंदिरामध्ये लावायचा आहे. म्हणून तुम्ही तिळाचं तेल जे आहे तर ते घरामध्ये आणूनच ठेवा, जेणेकरून एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो महादेवाच्या मंदिरात लावता येईल.
आता जर तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर नसेल, खूप दूर असेल आणि तुम्हाला दररोज हा दिवा लावणं शक्य नसेल तर बघा, तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. कारण या बेलवृक्षामध्ये सुद्धा साक्षात महादेव वास करतात. हे झाडसुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. या झाडाच्या पानाशिवाय महादेवांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून तिथे तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. करून पहा, याचे तुम्हाला खूप सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. त्याचबरोबर उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये दान केलं जातं. जर आपण या महिन्यामध्ये जे दान करतो तर त्या दानाचं आपल्या दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. आणि तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर आवर्जून तुम्हाला पांढऱ्या वस्तू दान करायच्या आहेत, ज्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाची कपडे, तांदूळ, पांढरे तीळ यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते आवर्जून तुम्ही दान करा. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची सुद्धा ओटी भरली जाते. घरच्या घरी जर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर त्यासमोर तुम्ही आवर्जून ओटी भरा. जर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये भरली तर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा नेहमी आशीर्वाद असतो आणि आपल्या कुटुंबातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.